श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
तुळशीचे महात्म्य भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात की उठोनिया प्राप्त काळी तुळस वृंदावी माऊली, तुळस संतांची सावली, मुकुट वाहिले विष्णूने, तुळस असे ज्याच्या दारी, लक्ष्मी वसे त्याच्या घरी, श्रीहरी क्रीडा करे स्वानंदे. तुळशीची मंजुला सुटे पळत सुटे यमराजे, दूत तुळस कृष्ण स्मरता नासे दुरित चित्ताचे. जे जे तुळशी घालिते उदक ते ते पावते ब्रह्मसुख. तर हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या झाडाला पवित्र मानले जाते. हिंदू धर्मातील प्रत्येक कुटुंबाच्या घरासमोर आपल्याला तुळशीचे झाड हे पाहायला मिळतं. तुळशीची केवळ पूजाच केली जात नाही तर घरात तुळस असण्याचे अनेक फायदे आहेत. तुळशीच्या रोपाला सकारात्मकता आणि शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरामध्ये तुळशीचे झाड आहे त्या घरामध्ये सतत माता लक्ष्मीची कृपा राहते. तसेच तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि असं म्हणतात की भगवान विष्णूंना सुद्धा तुळस खूप प्रिय आहे, कारण तुळशीच्या पानाशिवाय भगवान विष्णूंच्या पूजेचा प्रसाद अर्पण केला जात नाही. असे मानले जाते की तुळशीला पाणी घालणे खूपच शुभ आहे आणि त्यामुळे घरात सकारात्मकता येते. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीसमोर आपल्याला ह्या तीन वस्तू ठेवायच्या आहेत ज्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल, घरात सुख समृद्धी शांतता लाभेल, मनातील कोणती इच्छा असू दे तर ती पूर्ण होईल. अशा कोणत्या तीन वस्तू आहेत त्या तुळशीपुढे आपल्याला ठेवायच्या आहेत तर लगेच जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर मंडळी, तुळस म्हणजे आपल्या अंगणाची शोभा प्रत्येकाच्या घरात असतेच. तुळस ही माता लक्ष्मीचेच रूप आहे. श्री हरी विष्णूंना तुळस ही सर्वात प्रिय आहे. तुळस ही शुभ समजली जाते कारण आपल्या घरात येणाऱ्या वाईट शक्तीपासून ती आपल्या घराला वाचवत असते. वातावरण पवित्र व प्रसन्न ठेवणारी ही तुळस प्रत्येकाच्या घरासमोर असावीच. मंडळी, ह्याच तुळशीच्या जवळ ह्या काही वस्तू ठेवल्या तर त्याचा चांगला प्रभाव कित्येक पटीने आपल्याला मिळतो. आपण या तीन वस्तू तुळशीसमोर ठेवल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होईल, तसेच भगवान विष्णूंची कृपा दृष्टी देखील आपल्याला प्राप्त होईल. चला तर मग जाणून घेऊ अशा कोणत्या तीन वस्तू आहेत त्या. मंडळी, सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे स्वस्तिक.
हिंदू धर्मशास्त्रानुसार स्वस्तिक शुभ आणि पवित्र मानले जाते. असे मानले जाते की जिथे स्वस्तिक असते तिथे सर्व देवी देवतांचा वास असतो. या चिन्हामध्ये सकारात्मक ऊर्जा खेचून आणण्याची शक्ती यामध्ये असते. मंडळी, खूप वेळा आपण पाहतो की आपल्या घरामधील तुळस खूप वेळा सुकलेली दिसते. याचे कारण हेच आहे की घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणात वाढली आहे.
आपल्या
सकारात्मक शक्ती कमी होते तेव्हा आपल्या अंगणातील तुळस सुकते, आपल्या घराला नजर लागते. आपण पाहत असतो की माणसाप्रमाणेच घराला देखील नजर ही लागत असते.
या
त्यामुळेच आपण स्वस्तिकाचं चिन्ह तुळशीजवळ नक्कीच काढायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा कधीच राहणार नाही. लोकांची वाईट नजर असेल तर ती देखील राहणार नाही. स्वस्तिक चिन्ह हे काढताना कुंकू हे थोडंसं ओलं करायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये कुंकू आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे आणि हा ओला कुंकवाने आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तुम्ही हे स्वस्तिक तुमच्या तुळशी वृंदावनावरती काढायचं आहे. जर तुम्ही कुंडीमध्ये जर लावली असेल तुळस तर कुंडीवरती तुम्हाला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढता वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि मग स्वस्तिक चिन्ह तुम्हाला व्यवस्थित काढायचं आहे. दोन्ही साईडला कडा लाईनी द्यायच्या आहेत, मधी टिंब द्यायचा आहे. व्यवस्थित प्रकारे तुम्हाला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, अजिबात चुकायचं नाही. असं केल्याने तुमच्या घरामधील जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, लोकांची वाईट नजर आहे तर ती पूर्णपणे दूर होईल. कारण स्वस्तिक हे शुभतेचे प्रतीक मानले जाते. त्याचप्रमाणे पैसा म्हणजे सर्व काही नाही. आजकाल कित्येक लोकांना मूलबाल होत नाही. संतान प्राप्तीसाठी कित्येक लोक प्रयत्न करत असतात. तेजस्वी आणि गुणवान संतान प्राप्त करण्यासाठी जी गर्भवती स्त्री आहे त्यांनी तुळशी मातेसमोर तिथे बसून भगवद्गीतेचे पाठ अवश्य करायचे आहे. असं केल्याने त्या स्त्रीची इच्छा नक्कीच पूर्ण होते. तर मनोभावे नित्यनेमाने असं करायचं आहे, त्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा आहे मुलांबाबत तर त्या पूर्ण होतील. प्रमाणे दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे शालिग्राम. हा काळ्या रंगाचा दगड असतो. हा दगड अत्यंत पवित्र मानला जातो आणि हा शालिग्राम म्हणजे दुसरे कोणी नसून तुळशीचे पती आहेत.
तिसरे
म्हणजेच आपण या शालिग्रामची स्थापना अगदी विधिवत तुळशी वृंदावनामध्ये करायची आहे. दिवाळीनंतर जो तुळशी विवाह येतो त्यावेळी आपण हा शालिग्राम आपण तुळशीजवळ नक्की ठेवावा आणि तुळशी विवाह संपन्न करावा. ज्या तुळशीचा विवाह झालेला नाही अशा तुळशीजवळ शालिग्रामची स्थापना करायची नाही. मंडळी, तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुपाचा दिवा.
मंडळी, संध्याकाळी तिन्ही संजेच्या वेळेस आपण तुळशी मातेसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आहे तर तो गाईच्या गाईचा तूप असायला हवा. असे म्हणतात, जिथे हा दिवा लावतो तिथे सर्व देवी देवता आमंत्रित होतात. हा दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील. तसेच आपण नित्यनेमाने रोज तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. त्यावेळेस तुळशी मातेसमोर तीन प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप करायचा आहे. त्याचप्रमाणे दर गुरुवारी तुळशी मातेला थोडंसं दूध, कच्चं दूध हे अर्पण करायचं आहे. फक्त एकादशी असेल, अमावस्या असेल या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही. त्यावेळेस तिचा निर्जली उपवास असतो आणि उपवासामध्ये खंड पडू नये म्हणून तुळशी मातेला जल हे अर्पण करायचं नाही. तर सर्व प्रकारच्या कामामध्ये यश मिळून येणाऱ्या या तीन गोष्टी आपण आज सांगितल्या आहेत. तुम्ही कोणतेही काम करत असाल, मग ते उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय असेल किंवा अनेक कोणतेही काम असो, आपल्याला यश हे नक्की प्राप्त होणार. तुम्हाला शुभ बातम्या नक्की ऐकायला मिळतील. आपल्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारचे संकट हे कधीच येणार नाही. या तीन वस्तू तुळशीसमोर ठेवल्याने आपल्या सर्व मनोकामना, इच्छा आहेत तर त्या तुळशी माता पूर्ण करेल. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे कमेंट करा. धन्यवाद.